रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 260 रुपये, डबल केअर. 200 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70 रुपये, 72, 75 रुपये, 280 रुपये, डबल केअर. 150, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38 रुपये, 240 रुपये, केमरक्य.
एक पीस कोणतं? ठीक आहे.
200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये, डबल केअर. 20 रुपये, 22, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये, 43, 45 रुपये, 246 रुपये, 47 रुपये, 248 रुपये, डी मार्क्या. 160, 70, 80, 90, 200 रुपये, 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12 रुपये, 215 रुपये, एमआरक्या. 200 रुपये, 10, 20, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये. मला गोलटा काढायला लागत कोण आहे? 240 रुपये, 41, 42 रुपये, 245 रुपये, 36, 38, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62 रुपये, 265 रुपये, आरमार्किया. 61, 62, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 285 रुपये, आरमार्किया. 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 260 रुपये, डबल केअर.
200 रुपये. 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये. कोण आहे शेतकरी, कोण आहे?
भरत मोरे येतोय मग.
अरे तापवलं भरत. 230 रुपये, 31, 32, 35 रुपये, 37, 38, 40 रुपये, 41, 42 रुपये, 243 रुपये केमायच्या. 200 रुपये, 10, 12, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 255 रुपये, रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 285 रुपये, डबल कर, 100, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, जीवकर, 60, 70, 80, 90, 100 रुपये, फुल्लीकर, 100 रुपये, बीकर, 60, 70, 80, 100, 110, 20 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100, 110, 20, 30 रुपये, 110, 20, 30, 40, 51, 52, 55 रुपये, 100, 110, 20, 30, 40 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये.